अशी मोठी भीती वाटत होती की त्यांच्या जातीच्या नावावर त्यांना सरकारी नोकऱ्या मिळणार नाही. या कारणास्तव हळूहळू या संप्रदायाची संख्या घटत गेली. 1911मध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या 13 लाख होती. 1921मध्ये 14 लाख होती, तर 1931मध्ये ती 6 लाख राहिली आणि 1941मध्ये 4 लाख. उदाहरणार्थ, पाटणी नामक अनुसूचित जातीची लोकसंख्या 1911मध्ये 1,11,000 होती. ती 1921मध्ये 4,05,000 राहिली. या जाती संबंधात जनगणना अधीक्षकाने आपल्या 1921च्या प्रतिवेदनाच्या अंक 3 मध्ये पृष्ठ 154 वर असे म्हटले की स्वयं एका नेत्याने, जो ब्राह्मण होता, असे सुचविले होते की कोणतीही जाती जिचा निरादर केला जात आहे ती एखाद्या चांगल्या नावाशिवाय आपल्या स्थितीत सुधारणा करू शकत नाही. याने हे सिद्ध होते की अनुसूचित जातीची संख्या त्या लोकांनी घटविली जे अनुसूचित जातीचे नव्हते. अध्यक्ष: काय तुम्ही अधिक वेळ घेणार? श्री निवारण चंद्र लास्कर: होय, मला अधिक वेळ लागेल. अध्यक्ष: तेव्हा आम्ही हा विषय उद्या घेणार. सभा बुधवारी 9 वाजेपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. या पश्चात सभा बुधवार दिनांक 24 ऑगस्ट 1949 प्रातः 9 वाजेपर्यंत स्थगित झाली. धन्यवाद. मला आयोजकांनी इथे बोलण्याचा चान्स दिला त्याबद्दल आयोजकाचे आणि आपण ऐकून घेतले त्यांचे धन्यवाद.
यानंतर बंधू बागडे.
भारतीय संविधान सभा, गुरुवार दिनांक 24 ऑगस्ट 1950. भारतीय संविधान सभा. भारतीय संविधान सभा, संविधान सभागृह, नवी दिल्ली येथे प्रातःकाळ 9 वाजता माननीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली समवेत झाली. संविधानाचा मसुदा जारी करते. प्रोफेसर NC Laskar. अध्यक्ष महोदय, काल मी याची चर्चा करीत होतो की 1919 पासून अनुसूचित जातीची लोकसंख्या सतत घटत आहे. आज मी सभेचे लक्ष 1921च्या जनगणना प्रतिवेदनाच्या अंक 3च्या भाग 1 कडे वेधू इच्छितो. त्या प्रतिवेदनाच्या पृष्ठ 154 वर तालिका देण्यात आली.
ज्यात दाखविले आहे की 1881 पासून अनुसूचित जातीच्या आदिम जातीच्या जनसंख्येत कसे परिवर्तन झाले. या तालिकेतून मी काही उदाहरणे देणार. त्याद्वारे हे स्पष्ट होईल की अनुसूचित जातीची लोकसंख्या हळूहळू कमी होत आहे. पटनी जातीची लोकसंख्या 1911मध्ये 1,11,000 होती. ती 1921मध्ये 45,000 झाली. नंदिया जातीची लोकसंख्या 1911मध्ये 68,000 होती. ती 1921मध्ये 18,000 झाली. राजवंशी जातीची लोकसंख्या, ही जाती बंगालमध्ये अनुसूचित जाती समजली जाते, 1911मध्ये 1,29,000 होती. ती 1921मध्ये 92,000 झाली. आता मी सभेचे लक्ष 1931च्या जनगणनेच्या अंक 3 भागाच्या पृष्ठ 219कडे वेधू इच्छितो. त्यात म्हटले आहे, बाहरी जातीची अर्थात सिलटच्या अनुसूचित जातीची एकूण लोकसंख्या अशा प्रकारे किमान 3,92,000 आहे आणि कच्छारमध्ये ही लोकसंख्या 80,000 आहे आणि संपूर्ण सुरमा घाटी ही लोकसंख्या किमान 4,72,000 आहे. आसाम आणि सुरमा घाटी ही लोकसंख्या एकूण 6,55,000 आहे. जेव्हा की संपूर्ण प्रांतात ही लोकसंख्या 6,57,000 आहे. या प्रतिवेदनाच्या या पृष्ठावर जनगणना अधीक्षकाने पटनी जातीसंबंधी काही लिहिले आहे. ते म्हणतात, कच्छार जिल्ह्याची लोकसंख्या केवळ 9,000 दाखवण्यात आली आहे, परंतु वास्तव लोकसंख्या किमान 40,000 आहे. सिलबटच्या पटनी समुदायाची लोकसंख्या 43,000 दाखवण्यात आली आहे, जेव्हा की त्यांची वास्तविक लोकसंख्या 70,000 आहे. संपूर्ण प्रांतात अनुसूचित जातीची लोकसंख्या 6,57,000 आहे. 1921मध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या 12 लाख होती. यानंतर 1931मध्ये खूप अंतर पडले. हे अंतर याकरिता पडले की 1921मध्ये बंगालचे मजूर अनुसूचित जातीच्या वर्गात ठेवण्यात आले होते, परंतु 1931मध्ये त्यांना या वर्गापासून वेगळे करण्यात आले आणि एका वेगळ्या जातीत अर्थात बगान कुली जातीत ठेवण्यात आले. याच कारणास्तव अनुसूचित जातीची लोकसंख्या 1931मध्ये 12 लाखावरून 6.5 लाख झाली. प्रतिवेदनेच्या अनुच्छेद 115मध्ये, ज्या जातींची प्रतिनिधित्व संबंधात अडचणीचा उल्लेख आहे, जनगणना अधीक्षक म्हणतो, मी हे मान्य करतो की कायस्थ, महिसभा आणि पटनी जातीच्या संबंधात जे आकडे आहेत ते व्यर्थ आहेत आणि त्यांचा संग्रह करणे निरर्थक आहे. त्याच पृष्ठावर ते असेही सुरमा घाटीतील पटणीसारख्या जातीसंबंधात आम्ही पाहतो की प्रत्येक जनगणनेनंतर त्यांची लोकसंख्या आश्चर्यकारकरित्या घटत आहे. यावरून हे स्पष्ट होते की 1931च्या जनगणनेत अनुसूचित जातीच्या लोकसंख्येविषयी खरे आकडे दिले गेले नाही आणि हेही स्पष्ट होते की अनुसूचित जातीची लोकसंख्या हळूहळू कमी होत आहे. महोदय, शेवटी त्यांची जनसंख्या घटण्याचे कारण काय? याची दोन कारणे आहेत. पहिले कारण 1911 पासून ते 1931.